नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं आमच्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. मिरचीसाठी कुठल्या प्रकारचं बुरशीनाशक किंवा आपल्या मिरचीला फुटवे फुटवण्यासाठी कुठल्या प्रकारचं आपल्याला कमी खर्चामध्ये आपण औषध वापरू शकतो, ह्या त्या संदर्भामध्ये आपला व्हिडिओ आहे. त्यासाठी आपण मिरचीला जास्त फुटवे फुटवण्यासाठी ते नंदिनी नावाचं 30-30 हे आपण औषध वापरणार आहे, जी की पुडी आहे औषधाची. त्याचबरोबर जे फ्युजन नावाचं हे बुरशीनाशक आहे हे तर आपण वापरणार आहे. त्याचबरोबर ट्रायफोर्ड नावाचं हे बुरशीनाशक, याच्यामध्ये आपल्याला भरपूर घटकामध्ये आपल्या मिरचीसाठी याचा फायदा होणार आहे. आपल्या मिरचीमध्ये मुळकूज होऊ शकते, त्याचबरोबर जे कोंब आहेत ते कोंबकूज पण होऊ शकते त्यासाठी. त्याचबरोबर आपले जे रोपं आहेत मिरचीचे त्याच्यामध्ये रोपमर पण होऊ शकते, त्यासाठी हे आपण जमिनीवर जे आपण याला आज याची ड्रिचिंग करणार आहोत. त्याचबरोबर या नंदिनी 30-30 याची आज आपण फवारणी करणार आहोत. हे जे आपण जे औषध घेतलेली आहे ती खूप कमी आणि कमीत कमी किमतीची आहे, त्यामुळे हे अतिशय आपल्याला कुठेही उपलब्ध होतात. त्याचबरोबर आपण कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला मिरचीचं उत्पन्न कसं घेता येईल आणि आपल्या मिरचीला भरघोस असं उत्पन्न कशा प्रकारे घेऊ शकतो कमी खर्चामध्ये, त्या संदर्भात आपला हा दुसरा व्हिडिओ आहे. बघू शकता आपण हा औषध आहे जो पाण्यामध्ये व्यवस्थितरित्या त्याचं मिश्रण तयार करणार आहोत. त्याचबरोबर आपण इंडिशनचा देखील वापर करणार आहोत, जेणेकरून आपली इंडिशन म्हणजे सत्यम ग्रीन पॉवर, आमच्याकडे शॉर्टकटमध्ये त्याला इंडिशन औषध म्हणतात. अशा प्रकारे त्याची पॅकिंग असते, पाहू शकता. हा जास्त प्रमाणात त्याची वाढ व्हावी, इंडिशन हे कमी प्रमाणात वापरायचं आहे. अशा प्रकारे मिश्रण तयार करून आपण आपल्या फवाऱ्यामध्ये भरणार आहोत. आपण पहिले जे की फुटवे फुटवण्यासाठी जे औषध वापरणार आहे नंदनी 30-30, त्याची आपण पहिली फवारणी. त्याचबरोबर इंजेक्शन असतो जे की या आपल्या मिरच्याची वाढ भरपूर होण्यासाठी आपण इंजेक्शनचा देखील वापर करणार आहोत. त्याचबरोबर थोडं बुरशीनाशक आहे कमी किमतीचं, ते पण वापरलेलं आहे, ते ड्रेचिंगमध्ये वापरणार आहोत. आणि त्या अगोदर आपण या मिरचीसाठी आपण फवारणी करणार आहोत की जास्त फुटवे फुटावे यासाठी. तर बघू शकता आपण इंजेक्शन अर्थात सत्यम ग्रीन पॉवर याचा वापर टमाटे, भेंडी, मिरची सर्व फळभाज्यासाठी. मिरचीची रोपं लावून आपल्याला जवळपास 7 दिवस झालेले आहेत. आज आपण 8व्या दिवशी जी फवारणी करत आहोत, मिरचीची भरपूररित्या वाढ व्हावी, त्याचबरोबर मिरचीला जास्त फुटवे फुटावे यासाठी आपण ही फवारणी करत आहोत.
इंजेक्शनचा वापर आपण वाढ होण्यासाठी, भरपूर वाढ व्हावी आपल्या मिरची रोपाची त्यासाठी करत आहोत. इंजेक्शन वापरताना थोडी काळजी घ्यायची आहे. इंजेक्शन हे खूप कमी प्रमाणात वापरायचं आहे. ही जो आपण मिरचीला फवारणी करत आहोत ही प्रथम फवारणी आहे आपल्या मिरचीसाठी. फक्त आपल्या मिरचीची योग्यरित्या वाढ व्हावी, त्याचबरोबर मिरचीला जास्त फुटवे फुटावे आणि ड्रिचिंग करणार आहोत, जेणेकरून आपल्या मिरचीला कुठल्याही अतिरिक्त औषधामुळे आपली मिरची जळून जाणार नाही याची आपल्याला देखील काळजी घ्यायची आहे.
बघू शकता, सध्या तर मिरचीला फुटवे वगैरे आपल्याला काही दिसत नाहीत. बघू आता 15 दिवसानंतर आपल्या मिरचीचा रिझल्ट कशा प्रकारे येतो.
अशा प्रकारे आपली मिरचीची प्रथम फवारणी झालेली आहे. आता आपण वळूया मिरचीची प्रथम ड्रिचिंग करण्यासाठी. त्यासाठी आपण ड्रिचिंग करणार आहोत DAP, urea आणि काला जादू या तीन खताचं मिश्रण तयार करून आणि त्यासोबत जो ट्रायपोड आहे बुरशीनाशक त्याचा देखील आपण वापर करणार आहोत. अशा प्रकारे युरियाच्या 2 वाट्या, त्याचबरोबर DAPच्या 2 प्लेटा आणि 1 प्लेट काला जादू यांचा आपण आपल्या मिरचीसाठी ड्रिचिंग करण्यासाठी वापर करणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपलं संपूर्ण जे काही 5 वाट्या टाकणं झाल्यानंतर आपल्याला योग्यरित्या अशा प्रकारे मिश्रण पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. आता आपल्याला अशा प्रकारचं छिद्र पाडून त्याच्यामध्ये योग्यरित्या आपल्या वरून कॉक बसवायचा आहे, जेणेकरून सर्व बेड आहे त्या बेडला संपूर्ण सारखं एकसारखं औषध जाईल. यासाठी आपल्याला अशा प्रकारे वरतून छिद्र पाडून फवारा आपला सुरू करायचा आहे. कारण छिद्र हा आपण मधोमध पाडलेला असून तो सरळ सरळ प्रेशर पाण्याच्या मधोमध जाऊन संपूर्ण जो आपलं ठिबक आहे, ज्या नळ्या आहेत त्याला व्यवस्थितरित्या पाणी बरोबर व्यवस्थितरित्या आपलं औषध जातं. त्यामुळे अशा प्रकारे छिद्र पाडणं देखील आवश्यक आहे. योग्यरित्या क्लीनिंग झालेली. आता आपण केला आहे फवारा चालू. बघू शकता अशा प्रकारे आपण ड्रिचिंग फवाऱ्याने करू शकतो. अशा प्रकारे आपली फवारणी प्लस ड्रिचिंग झाली आहे. तेव्हा भेटूया समोरच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये, तोही रिझल्ट सोबत. बघत राहा मिरची संबंधित संपूर्ण माहिती. धन्यवाद.